ठीक ठीक.
शिक्षा मंत्रालय, भारत सरकार, महाराष्ट्र शासन, एन बी टी आणि झिरो माईल युथ फाउंडेशनच्या माध्यमातून नागपूर शहरात एक भव्य दिव्य पुस्तक प्रदर्शन कालपासून सुरू झालं. बावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत भरगच्च कार्यक्रमांनी युक्त असलेले आणि तीनशे स्टॉल असलेलं हे जे पुस्तक प्रदर्शन आहे ते सगळ्यात यावेळेस मुख्य आकर्षण आहे नागपूर शहरातलं. मिलिंदजी मराठे एन बी टीचे मुख्य नागपूर शहरात आहे आणि मागच्या दोन वर्षापासून किंबहुना ज्या दिवशी हे नागपूर शहरात एवढं मोठं भव्य प्रदर्शन सुरू होणार हे जेव्हा ठरलं त्या दिवसापासून आपण यांचं नाव सतत चर्चेत आहे, कारण दिल्लीचं प्रदर्शन आहे, पुण्याचं प्रदर्शन आहे आणि आता नागपूरचं प्रदर्शन आहे. तुमची जी लोकांना इथपर्यंत आणण्याची जी कला आहे त्या कलेबद्दल सांगा आणि नागपूरच्या या भव्यतेबद्दल तुमचं काय मत आहे? कारण गेले दोन दिवस स्टेजवरून जे मुख्य पाहुणे आहेत, मग नितीनजी असो, देवेंद्रजी असो, प्रत्येकाने तुम्हाला धन्यवाद म्हटलंय की नागपूर शहरात तुम्ही एवढ्या तीनशे स्टॉल घेऊन हे मिठाईचं दुकान उघडलंय, काय सांगाल?
नमस्ते, धन्यवाद. राष्ट्रीय पुस्तक न्यास, भारत सरकार, आमचा हा नेहमी प्रयत्न असा आहे की आपण अधिकाधिक नागरिकांपर्यंत पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून पोचावं. महाराष्ट्रामध्ये पुणे पुस्तक महोत्सव दोन वर्षापूर्वी आम्ही सुरू केलं, तेव्हाच आमच्या लक्षात असं आलं की पुणे पुस्तक महोत्सवात प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातले प्रकाशक हे अधिक संख्येने येतात, पूर्व महाराष्ट्रातले येत नाही. त्याच वेळेला आमच्या मनात आलं की महाराष्ट्र राज्याची उपराजधानी नागपूर इथे आपण पुस्तक महोत्सव करावा.
आणि सुदैवाने नागपूरकरांनी याला प्रचंड प्रतिसाद दिला. म्हणजे पहिल्या वर्षीच तीनशेच्या वर स्टॉल बुकिंग नागपूरमध्ये होणं हे नागपूरच्या पुस्तक प्रेमाचं एक प्रतीक आहे असं मला वाटतं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नागपूरमधल्या सगळ्या युनिव्हर्सिटीज, सगळ्या शिक्षण संस्था, एन जी ओज यांनी यामध्ये आम्हाला आयोजनामध्ये भरपूर सहकार्य केलं. आणि त्यामुळे मला दोन दिवसानंतर आज असं म्हणावं असं वाटतंय की नागपूर पुस्तक महोत्सव हा खरं म्हणजे आता नागपूरकरांचा पुस्तक महोत्सव झालेला आहे. तो एन बी टीचा पुस्तक महोत्सव, झिरो माईल फाउंडेशनचा पुस्तक महोत्सव राहिलेला नाही.
दादा, नाही, एक वाचक म्हणून सांगा, एक अभ्यासक म्हणून सांगा, कारण तुमची जी पर्सनॅलिटी नागपूरकरांना माहिती आहे, एक अभ्यासक म्हणून लोक तुमच्याकडे बघतात. तुमचं वक्तृत्व जर बघितलं तर संस्कृत, हिंदी, इंग्लिश, marathi सगळ्या पुस्तकांचं ज्ञान तुमच्याजवळ आहे. ही ज्ञानगंगा आहे. या बावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंतच्या या ज्ञानगंगेसाठी काय?
नाही, अतिशय अभूतपूर्व अशा स्वरूपाचं हे आयोजन आहे. गेली अनेक वर्ष, म्हणजे माझ्या बघण्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षात तरी नागपूरला अशा पद्धतीच्या पुस्तक मेळाव्याचं आयोजन झालेलं नव्हतं. यापूर्वी अठ्ठ्याण्णवमध्ये एक मोठा पुस्तक मेळावा कस्तुरचंद पार्कवर झाला होता, पण त्याला आता जवळजवळ सत्तावीस वर्ष उलटून गेलेली आहेत. म्हणजे जवळजवळ दोन पिढ्यांचं संक्रमण त्यानंतर झालं आहे. आणि त्यामुळे एका ठिकाणी विविध विषयांवरची, विविध प्रकाशकांची, अक्षरशः शेकडो लेखकांची पुस्तकं एकत्रित बघायला मिळणं, ती एकत्रित खरेदी करता येणं, अशा प्रकारचा हा अनुभव नागपूर विदर्भासाठी खरोखर एक वेगळ्या स्वरूपाचा अनुभव आहे. तो अतिशय आनंददायी अशा स्वरूपाचा अनुभव आहे. विशेषतः तुम्ही बघत असाल तर या ठिकाणी जी तरुणांची गर्दी आहे ती मला अतिशय आश्वासक वाटते. म्हणजे आपण एकीकडे वाचन संस्कृती लयाला जाते आहे का, तरुण पिढी वाचनापासून दूर जाते आहे का, अशा पद्धतीच्या चर्चा अनेक ठिकाणी ऐकत असतो, ती चिंता पण व्यक्त होत असते. पण या ठिकाणी आल्यानंतर जी तरुणांची गर्दी आपल्याला दिसते आहे, या जवळजवळ दिवसभर या परिसरामध्ये अभूतपूर्व असा तरुणांचा प्रतिसाद.
पुस्तक प्रदर्शन आताच दादांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या पंचवीस वर्षात नागपूर शहरात झालेलं नाहीये आणि हे भव्य दिव्य प्रदर्शन नागपुरात आहे. इथे रजिस्ट्रेशन सुरू आहे. रजिस्ट्रेशनचं काय आहे, काय प्रोसिजर आहे, काय सांगू?
हॅलो, हे क्यू आर कोड आहे. सिम्पली हे क्यू आर हे क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करा गुगल लेन्सवर. गुगल लेन्सवर स्कॅन केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येणार डाउनलोड करायचं. राष्ट्रीय ई पुस्तकालय नावाचं हे ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला seven thousand plus books available आहे ऑनलाईन वाचण्याकरिता. हे लहान लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत वाचू शकता. हे बघा, हा ॲप आहे तो. जसं मला अल्बर्ट आईन्स्टाईनची बुक वन अवेलेबल आहे वाचण्याकरिता.
इवन तुम्ही व्हॉइसमध्ये पण ऐकू शकता.
तर एकंदरीत पुस्तकं आहेत, पण पुस्तकं ई स्वरूपातल्या ज्या आपण ई लायब्ररीज ज्या नागपूर शहरात सुद्धा सुरू झालेल्या आहे आणि ई लायब्ररीचं एक मुख्य जे अट्रॅक्शन आहे ते तरुणांमध्ये आपण बघू शकता. इथे जी गर्दी आहे ती तरुण मुला मुलींची आहे, युवा युवकांची आहे. दादा, ई लायब्ररी बघतोय तू, ई पुस्तक आहे, इलेक्ट्रॉनिक पुस्तक आहे आणि ही हे इलेक्ट्रॉनिक पुस्तक हे भविष्याची तिजोरी म्हणून तुझ्याजवळ येणार आहे. या पुस्तक प्रदर्शनात तुला कसं वाटतंय? इकडे बघ,
चांगलं वाटतं.
काय सांगशील? पुस्तक प्रदर्शनाला आलाय तू, तुझ्याकडे पाहून लोकांना अपेक्षा आहे की एक भावी पिढी जी आहे ती पुस्तक प्रदर्शनाला चालत आली आहे, काय सांगशील?
चांगलं आहे की नागपुरामध्ये पुस्तक महोत्सव चांगला झाला आहे. त्याच्यानं लहान पोरांना पण पुस्तकं समजेल आणि
कुठल्या शाळेत आहेस? अच्छा. दादा, काय वाटतंय, तुम्ही आलात इथे पंचवीस वर्षानंतर असं काहीतरी मोठं दालन पुस्तकांचं, ही ज्ञानगंगा आहे नागपुरात आलेली आहे, काय सांगाल?
खूप छान असंच मेजवानी सगळ्यांना मिळावी आणि पुस्तकं म्हणजे कसं जगायचं हे शिकवतात, कसं चालायचं हे शिकवतात आणि सगळ्यात चांगला मित्र म्हणजे कोणीही नसलं तर चालेल, पण पुस्तकं आणि आपण स्वतः जर असलं आणि त्याच्यामुळे मिळणारं जे अगाध ज्ञान असतं आणि चार चौघात करता येणारी जी चर्चा आहे ती पुस्तकात मिळते आणि असंच नेहमी व्हावं, असं प्रदर्शन नेहमी व्हावं आणि सर्वांनी इथे नक्की भेट द्यावी असं मला वाटतं.
बिलकुल, दुसराच दिवस आहे दादा आणि ही एवढी गर्दी तरुणांची आहे, लहान मुलांची आहे, वयस्कर लोक सुद्धा आलेले आहे. काय वाटतंय नागपुरात ही ज्ञानगंगा आली आहे?
पेपरमध्ये वाचलं की पुण्यामध्येच असं होतं, पण नागपूरमध्ये पण असं होतं की नागपूरच्या लोकांनी वाचण्याची आवड आहे म्हणून एवढी गर्दी आज दिसून राहिली आपल्याला. खूप छान वाटतं एकदम.
बिलकुल, जे बुक स्टॉल ज्या लोकांनी लावले, तीनशे पेक्षा जास्त स्टॉल जे आहे ते आहेत. काय सांगशील, तू आलेली आहे, पुस्तक प्रदर्शन बघायला आलेली आहे, काय विशेष वाटतंय तुला नागपूर शहरात हे प्रथमच होत आहे एवढं मोठं, तर काय तुझा अनुभव?
Thank you.
नवीन पुस्तकांचा अनुभव मिळत आहे. तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीचे लेखक, रायटर्स त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळत आहे. सर्व प्रकारचं तुम्हाला एक्सपोजर मिळतं आहे एकाच ठिकाणी. छान एक्सपिरियन्स आहे, मस्त आहे.